दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इम्तियाज जलील यांनी सावरकरांसंदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हे विधान चुकीचं असल्याचं म्हणत या वक्तव्याचा निषेध केलाय. त्याचबरोबर खासदार इम्तियाज जलील यांचे हे विधान सावरकरांच्या देशप्रेमाचा अपमान करणारं वक्तव्य असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय.
हे पण वक्तव्य जे इम्तियाज जलील यांनी केले हे चुकीचं आहे. सावरकरांच्या देशप्रेमाचा अपमान करणारा आहे आणि त्याच्याविषयी मला वाटतं आमची शिवसेनेची भूमिका सावरकरांच्या विषयी सातत्यानं समोर आली. पण जलील ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात, ज्या पक्षाचा आदर्श ते मानत होते, कासिम रजवी नावाचा जो एक निजामाचा प्रमुख होता, याला कसं मराठवाड्यात पळवून लावलं होतं. यांनी हा तर खरंच पळून गेला होता कासिम रजवी, मराठवाड्यातल्या जनतेनं पळवून लावलेलं. आणि हाच कासिम रजवी अनेक लोकांचा जीव घेऊन नंतर पाकिस्तानात पळून गेला, इथं नाही थांबला. सावरकरांनी तर इथंच देह ठेवलेला आहे. आणि सावरकरांचा वारंवार हा अपमान करणं हे चुकीचं आहे. परंतु याच्यातून सावरकरांना कुठेही मला वाटतं त्यांचा जो पराक्रम आहे, त्यांचं ते देशप्रेमाविषयी, राष्ट्रवादाविषयी त्यांची जी भूमिका ही कुठे कमी होत नाही.
खासदार इम्तियाज जलील ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात आणि त्या पक्षाचे आदर्श मानले जाणारे कासिम रजवी जे निजामाचे प्रमुख होते, त्यांना मराठवाड्यातून मराठ्यांनी पळून लावलं होतं आणि त्यानंतर कासिम रजवी हा काही नागरिकांचा खून करून पाकिस्तानात पळून गेला होता. परंतु सावरकरांनी मात्र आपल्या देशातच आपला देह सोडल्याचे म्हणत इम्तियाज जलील यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच मराठ्यांचे नेते असे विधान केल्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आले असताना अंबादास दानवे यांनी प्रकाश आंबेडकर यांना शुभेच्छा देत त्यांना जर मुख्यमंत्री मराठ्यांचे नेते वाटत असतील तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असे विधान केले आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांसंदर्भात राज्य सरकारतर्फे जे आश्वासन देण्यात आले आहे व जे अध्यादेश जारी करण्यात आले आहेत त्यात देखील मराठ्यांची फसवणूक केली असल्याचा आरोप राज्य सरकारवर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लावला आहे. मराठ्यांचा मूळ प्रश्न अद्याप देखील कायम असल्याचे म्हणत राज्य सरकारने मराठ्यांची पुन्हा एकदा फसवणूक केली असल्याचे विधान दानवे यांनी केले. राज्यामध्ये 48च्या 48 जागा या भाजपच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने लढविण्यात येणार असून कोणाला किती जागा मिळतील याची मानसिकता आमची तयार झाली आहे. त्यामुळे कोण छोटा आणि कोण मोठा हे न बघता भाजपला त्याचबरोबर गद्दारांना पराभूत करण्यासाठी आम्ही एकत्र लढणार असल्याचे म्हणत अंबादास दानवे यांनी महाविकास आघाडीतील मराठवाड्याच्या जागा वाटपासंदर्भातील सर्वांची मानसिकता झाली असल्याचे मत व्यक्त केले. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.